28 सप्टेंबर 2014ला रविवार होता. तो रविवारी खूप उशिरा उठायचा. त्याने मला दुपारी मेसेज केला, काय करत आहे मॅडम? मी म्हटले बसले. मग त्याचा मला कॉल आला. मी त्याला ओरडले, प्लीज मला मॅडम नको बोलू ना, माझे नाव घेत जा. तर तो माझ्याशी मुलीचा आवाज काढून बोलायचा. त्याचा आवाज ऐकून मला खूप हसायला यायचं. माझं हसणं बघून तो पण हसायचा. तो मुलीच्या आवाजात एवढा छान बोलायचं की असं वाटायचं मुलगीच बोलते आहे. मी तर कधी कधी म्हणायची त्याला, तू तुझ्या आईचा मुलगा नाही, मुलगीच आहे. तर मला म्हणायचा, चूप इडियट, मी तुला हसवण्यासाठी मुलीच्या आवाजामध्ये बोलतो. काही वेळाने मला त्याचा मेसेज आला, तू काय करते, स्टडी का? मी स्टडी नाही करत आहे, बसले, आम्ही रूममेट्स गप्पा मारतोय. गप्पा? वाव वाव, मी पण येतो. हो ये ना मग. हो आलोच आत्ताच. मी त्याला मेसेज केला, अगरबत्ती झोपली का? नाही, बाहेर गेली आहे. का, पुडा घ्यायला का अगरबत्तीचा? मी त्याच्या रूममेट्सचे नाव अगरबत्ती ठेवले होते. अगरबत्ती म्हटले की तो खूप हसायचा. तो हसला की मला पण खूप बरे वाटायचे. तो मला नेहमी म्हणायचा, पूर्ण दिवस खूप काम असते, खूप थकून जातो, पण तुझ्याशी बोललो की खूप छान वाटते, रिलॅक्स झाल्यासारखे वाटते. मी हो का असे म्हणायची. त्याने अगरबत्तीची स्टोरी सांगितली. खूप बोर आहे गं तो, मला नेहमी म्हणतो तू माझ्यासाठी वेळच देत नाही. मी का वेळ देऊ त्याला, ती का बायको आहे माझी वेळ द्यायला? तो नेहमीच अगरबत्तीच्या नावाने ओरडत असायचा. मी त्याला म्हणायची, किती बोर रूममेट आहे तुझा, माझे रूममेट्स खूप छान आहेत, अगरबत्तीसारखे बोर नाही. तर म्हणायचा, हो ना, काय करणार. त्याला अगरबत्तीचा खूप त्रास होत होता, पण अगरबत्तीची हळव्या मनाने मदत पण करायचा. 30 सप्टेंबर या दिवशी आम्ही सर्व रूममेट्स देवीचा भंडारा असल्यामुळे तिथे जेवायला गेलो. त्याचा मला तिथे कॉल आला. मी त्याला सांगितले, मी बाहेर आहे, रूमला गेले की मी तुला कॉल करते. काही वेळाने मी रूममध्ये आले आणि त्याला फोन केला. त्याला सांगितले, अरे आम्ही दांडिया बघायला गेलो होतो, तिथे खूप एन्जॉय केले आम्ही. तर मला म्हणायचा, आम्ही पण रूममध्ये असताना दांडिया बघायला जायचो, भंडारामध्ये जेवायला जायचो, खूप एन्जॉय करायचो. मी त्याला सांगितले, अरे मी उद्या घरी जात आहे, कॉलेजला 5 दिवस सुट्टी आहे म्हणून. ठीक आहे, जाऊन ये, आल्यानंतर बोलूया आपण. मी त्याला म्हटले, फोन कर मग दसऱ्याला माझ्या आईला, दसऱ्याच्या शुभेच्छा द्यायला. हो नक्की करेल मी तुझ्या आईला कॉल, पण तू कधी येणार आहे रूमला? 4-5 दिवस तिकडे राहील मग येईल. का रे पण? इडियट, तुझ्याशी बोलायला नाही मिळणार ना एवढ्या दिवस, म्हणून विचारले. 1 ऑक्टोंबरला त्याचा मला सकाळी सकाळी फोन आला. मला म्हटला, कुठे आहे? मी म्हटले बस स्टँडला, घरी जाते. जाऊन ये मग घरी, जळगावला आली की बोलूया आणि व्यवस्थित जा, काळजी घे असे सांगितले. मी म्हटले हो ना. तो खूप केअर करायचा माझी नेहमीच, मला पण खूप आवडायचे. मी माझ्या माझ्या मनात हसायचे आणि म्हणायचे, किती छान आहे गं हा. घरी पोहोचल्यावर रात्री मी त्याला मेसेज केला, हाय, काय करतोय? त्याचा पण मला रिप्लाय आला, मी बसलो आहे, तू काय करते? मी झोपायची तयारी करते.
काही वेळाने चॅटिंग करून आम्ही दोघं पण झोपून गेलो. 3 तारखेला दसरा होता. त्याचा मला मेसेज आला, हाय, काय करते? तुझी तब्येत ठीक आहे ना? हो रे बाबा, माझी तब्येत ठीक आहे आणि मी बसले आहे. आज संध्याकाळी फोन करशील ना मग माझ्या आईला? हो गं बाई, करेल नक्की. आणि त्याने मला दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. मी पण त्याला दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. त्याचा मला संध्याकाळी फोन आला. त्याने दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या, मी पण त्याला शुभेच्छा दिल्या. मग मला म्हणे, दे तुझ्या आईजवळ फोन. मी आईला फोन दिला. त्याने आईला दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. आईने पण त्याला दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. काही वेळाने आईने माझ्याजवळ फोन दिला. काही वेळ बोलून आम्ही दोघांनी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी त्याला असं वाटलं की मी जळगावला आले. त्याचा मला मेसेज आला, हॅलो, कॉल कर ना प्लीज मला. मी त्याला मेसेज केला, मी अजून घरीच आहे, जळगावला नाही गेले. 7 तारखेला मी सकाळी माझ्या रूमला आले. त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती. मी त्याला मेसेज केला, हॅपी कोजागिरी पौर्णिमा, आणि सांगितले मी आले जळगावला. त्याने पण मला मेसेज केला, हॅपी कोजागिरी पौर्णिमा. मी कॉलेजला निघून गेले आणि तो ऑफिसला निघून गेला. रात्री मी त्याला कॉल केला तर म्हणतो, एवढे दिवस बोलायला नाही मिळाले, आता कसं शांत वाटत आहे. मी म्हटले, हो का? मग मी त्याला आमच्या घरच्या काही गप्पा गोष्टी सांगितल्या. खूप एन्जॉय केलं मी घरी. मला म्हणतो, घरी असले ना की खूप छान वाटते, खूप एन्जॉय होते. मी म्हटले, हो ना. काही वेळाने बोलून आम्ही फोन ठेवून दिला. त्याचा मला मेसेज आला, हाय, मला बोलायचे आहे तुझ्याशी. एवढे दिवस झाले तुझ्याशी बोलणं नाही झालं ना. हां, मग बोल ना. तुझी खूप आठवण येत होती मला, खूप मिस केले मी तुला. मी काहीच रिप्लाय दिला नाही. त्याचा मला मेसेज आला, झोपलीस का गं? नाही, मी जागी आहे. का, तू झोपतोय का? तुझ्याशी बोलल्याशिवाय मला कशी झोप येणार आहे? हो का? मग काय म्हणते? मी बसले आहे. ए, मला तुला काहीतरी सांगायचे आहे. मी लवकरच पुण्याला येणार आहे. माझे बोलणे ऐकून त्याला खूप आनंद झाला. त्याचा मला मेसेज आला, you are most welcome my dear, मी पण वाट बघतोय तुझी. अरे पण 18 डिसेंबर नंतर येणार आहे. 18 डिसेंबरला माझा शेवटचा पेपर आहे. तो पेपर झाल्यावरती मी पुण्याला येईल. आणि thanks for welcome. Good. मला पण किती छान वाटले आता ऐकून की तू पुण्याला येते. बापरे, छान वाटले. त्याचा मला पुन्हा कॉल आला. म्हटला, तू पुण्याला यायची गोष्ट काढली तर मला एक गोष्ट आठवली. मी म्हटले, कोणती? तू पुण्याला आली ना की आपण छान फिरायला जाऊया, फिरून आल्यावर छान डिनर करू, असे तो बोलत होता. मी शांतपणे ऐकत होते आणि हं, हो असे करत होते. आम्ही बोलत असताना अगरबत्तीचा त्याला फोन आला. मग त्याने फोन कट केला. नंतर त्याचा मेसेज आला, काही नाही गं, त्या अगरबत्तीला मदत करत होतो.
झोपलीस का गं? नाही, मी जागी आहे, पण आता झोपेलच. चल bye. Good night. Good night my dear. 8 October 2014 रोजी एक घटना घडली होती. त्यामध्ये एका मुलाला टायगरने खाऊन टाकले होते, खूप डेंजर प्रकारे. आम्ही रूममध्ये बसून बोलत होतो. मला तर तो व्हिडिओ बघून अंगावर काटेच येत होते. मी खूप घाबरून गेले तो व्हिडिओ बघून. त्याचा मला रात्री कॉल आला. मी त्याला व्हिडिओविषयी सांगितले तर म्हणायचा, घाबरायचे नाही, खूप छान प्रकारे समजवले मला. मी पण शांतपणे ऐकत होते. त्याने मला मेसेज केला, बोल. त्याने मला एक कॉमेडी व्हिडिओ सेंड केला. मी त्याला मेसेज केला, व्हिडिओ छान आहे. व्हिडिओ बघून आम्ही सर्व रूममेट्स हसतोय. माझा मेसेज बघून त्याला पण बरं वाटले. पण त्याचा काही रिप्लाय आला नाही. मी त्याला मेसेज केला, झोपला का? त्याचा मेसेज आला, नाही, जागी आहे. झोपवते का तू? थांब, तयारी करतो मग. कसली तयारी करतोय तू आता? तू झोपवते ना मग, छान झोप लागेल ना म्हणून. हो का स्टुपिड? चल झोप पटकन. अगं थोडा वेळ थांब ना. नको झोपवू अजून. अरे नको झोपू, बोल काहीतरी. बोलतोय ना. एक कविता करतोय थांब. आज कवीला कविता कशी सुचली? हो आहे मनात म्हणून. झोपला का? नाही बाबा. आणि त्याने मला एक कविता पाठवली, टेक्स्ट मेसेज केला. ए, हे कविता तू आधी पण मला पाठवली आहे. हो ना, म्हणून मूड झाला आज म्हणून पुन्हा पाठवली. अच्छा ठीक आहे, चल मला खूप झोप येते, मी झोपते. Bye, good night. Bye, good night dear. आमचा TV त्याच्या पप्पांच्या शॉपमध्ये दुरुस्तीला टाकला होता. मला अचानक आठवण आली. मी त्याला म्हटले, ए मी कुणाला तरी मिस करते आज खूप. त्याने मला विचारले, तू कोणाला मिस करते? मी त्याला नाही सांगितले. मग खूप गप्पा मारल्या आम्ही. त्याने मला मेसेज केला, तू कोणाला मिस करते आहे? मी ना आमच्या TVला मिस करते. तुला नाही मिस करत आहे स्टुपिड. हो का इडियट, पण मला समजले तू कोणाला मिस करते आहे. हुशार आहे बाबा. आज काय नवीन विशेष? नवीन काहीच नाही. आधी मला सांग ना तू कोणाला मिस करते? का सांगू मी कोणाला मिस करते? ठीक आहे, नको सांगू स्टुपिड. मग तू पण इडियट कुठली. आता इडियट कशाला? चल मग कर स्टडी, मी आता खरंच झोपतोय. झोपून राहा छान. Bye, good night. हो, तू पण लवकर झोप. Okay, bye, good night. हो, मी लवकर झोपेल, काळजी नको करू. ठीक आहे, बाय, गुड नाईट. आणि मी तुलाच मिस करत होते बरं का. माझा मेसेज बघून त्याने मला हसण्याचे इमोजी पाठवले. दुसऱ्या दिवशी त्याला खूप सर्दी झाली होती. त्याचा आवाज पण पूर्ण बदललेला होता आणि खूप शिंका पण येत होत्या. मी त्याला म्हटले, डॉक्टरकडे जाऊन ये, नाहीतर विक्सची वाफ घेऊन घे, बरे वाटेल. हो म्हणे, तेच करावे लागेल आता. त्याला पण गोळ्या घ्यायला आवडायच्या नाही. त्याने मला एक गोष्ट सांगितली.
मी लहान होतो ना तेव्हा मला गोळ्या घ्यायला अजिबात आवडायच्या नाही. मी माझ्या घरी बेडच्या खाली फेकून द्यायचो आणि सांगायचो मी गोळी घेतली म्हणून. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा आई घर झाडायची तेव्हा त्या बाहेर यायच्या आणि आईला दिसायच्या आणि ती मला ओरडायची. मग मी त्याला हसून म्हणायची, तुझा पोपट व्हायचा. हो ना, मी पकडलो जायचो. त्याला मी पण गोष्ट सांगितली माझी. मी पण कधी गोळ्या घेत नव्हती. मी पण फेकून द्यायचे गोळ्या, पण त्या टॉयलेटमध्ये. पण ती कॅप्सूल असली की ती तरंगायची. ती माझ्या बाबांना दिसली आणि ते पण मला खूप ओरडायचे. माझी गोष्ट ऐकून झाल्यावर तो मला म्हटला, आपल्या दोघांच्या गोष्टी किती सारख्या आहेत ना? हो ना, खूपच सारख्या आहेत. पण तू तुझी काळजी घे आणि छान विक्स लावून झोपून राहा. मी विषय बदलत त्याला विचारले, ए तुला निकनेम आहे का? नाही गं, मला एकच नाव आहे. तुला आहे का? नाही, मला पण नाही. मग आजपासून मी तुला एका नावाने हाक मारेन, चालेल तुला? हो चालेल मला, पण काय नाव ठेवशील माझं? मी तुझं नाव सोनू ठेवेल, चालेल ना? हो चालेल. मग तो मला त्या दिवसापासून सोनूच बोलायचा. काही वेळाने गप्पा मारून आम्ही दोघं झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याला फोन केला आणि त्याच्या तब्येतीविषयी विचारपूस केली. आता ठीक आहे माझी तब्येत. मी आता ऑफिसला निघायची तयारी चालू आहे. ओके बाय, नंतर बोलूया. ओके बाय, काळजी घे. रात्री त्याचा मला मेसेज आला. मी त्याला तब्येतीविषयी विचारलं आणि म्हटले, शेमडा काय करतोय? त्याला थोडा राग आला. त्याने मला काही रिप्लाय केला नाही. मी त्याला सॉरी म्हटले, तरी त्याचा काही रिप्लाय आला नाही. हॅलो, बोलतोय का की मी बंद करू नेट? त्याचा मला मेसेज आला, कर ना मग नेट बंद, फोन तर आहे ना बोलायला. तू नेट बंद केलं तरी मी तुला फोन करेल. मग तेव्हा तर बोलावंच लागेल ना माझ्याशी. बरं जाऊ दे, तू तुझं स्टडी कर, बोलू नंतर आपण. मी पण स्टडी करायला लागले आणि स्टडी करता करता झोपून गेले. त्याचा मला सकाळी मेसेज आला, गुड मॉर्निंग सोनू. मी पण त्याला मेसेज केला, good morning, have a nice day. मग मी त्याला कॉल केला, सॉरी रात्री झोपून गेले होते मी. तर म्हटला, हो कळाले मला ते. मी म्हटले, कसे कळाले? अगं तू रिप्लाय नाही केला रात्री. मी त्याला म्हटले हुशार आहे. तर मला म्हणायचा, मी कुठे हुशार, तूच हुशार आहे. मी हसून त्याला म्हणायची, बस ना. तर तो म्हणायचा, आता इथे कुठे बसू सोनू, रस्त्यावरती? मी तसे नाही म्हणत आहे बाबा, जाऊ दे, तू खूप अर्थाचा अनर्थ करतो. मग आम्ही दोघं पण हसायचो. रात्री त्याचा मला कॉल आला. मला व्यवस्थित ऐकायला येत नव्हते. मी त्याला म्हटले, ए मला ऐकू येत नाही आहे. तर म्हणतो, कसा भेंडं गेलं का माझ्या कानात? मी म्हटले, मला ऐकू येत नाही आहे आणि तुझ्या कानात कशी भेंडी गेली? मी त्याला स्टुपिड बोलले. तू पण इडियट. त्याने एक गाणं म्हणायला सुरुवात केलं, तू ही रे तू ही रे, तेरा बिना मैं कैसे जीऊ, आजा रे आजा रे, यूं ना तड़पा मुझे तू. अजून दुसरे गाणे म्हटले, साथिया ये तूने क्या किया. त्याचा आवाज खूप गोड होता. मी त्याला म्हटले, खूप छान गाणे म्हटले. मी त्याला विचारले, तू कवी आहे की सिंगर? तर म्हणायचा, दोघे पण आहे. मी कविता पण करतो आणि गाणे पण म्हणतो. मी त्याला म्हटले, हुशार तूच आहेस. तर म्हणायचा, हो ना. मग त्याने सांगितले, मी कॉलेजमध्ये सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केले होते, मला प्राईज पण मिळालेले. मी त्याला विचारले, आपल्या कॉलेजला का? हो सोनू, आपल्या कॉलेजला. आणि त्या दिवसापासून तो कधीकधी माझ्यासाठी गाणं म्हणायचा. मला पण खूप आवडायचे त्याचे गाणे. त्याचा मूड खूप चांगला होता. त्याचा मूड बघून मी त्याला विचारले, ए तुझ्या आईचे नाव काय आहे? त्याने मला त्याच्या आईचे नाव सांगितले. मी म्हटले, सॉरी, मी तुझ्या आईचे नाव विचारले. तर म्हटला, हक्क आहे म्हणून विचारले तू. मी हसून हो ना असे म्हटले. मी त्याला अजून एक गोष्ट विचारली, ए नेमके तू कुठे राहतो? तुला माझ्या काकांचं घर माहिती आहे ना? हो, मला माहिती आहे. त्यांच्या घराच्याच बाजूला 3 मजली बिल्डिंग आहे, ती आमचीच आहे. मी त्याला सॉरी म्हटले, सॉरी मी तुला तुझ्या घराबद्दल आणि आईबद्दल विचारले. तर म्हणायचा, अगं हक्क आहे म्हणून विचारते ना तू. मग म्हणायचा, माझे घर विचारलेस तू, तुझे घर कुठे आहे? आमच्या गावावरून तुझ्या गावाला जाण्यासाठी जो रस्ता आहे ना, त्याच रस्त्यावरती माझं घर आहे आणि त्या रस्त्याने तू बऱ्याचदा गेला पण असेल. ओ वाव, मस्तच. आता कधी त्या रस्त्याने आलो ना, तुला नक्की फोन करतो आणि तुझ्या घरी येतो. हो नक्की ये, वाट बघेल मी. मी त्याला एक मेसेज पाठवला, आता जाणून घ्या तुमच्या प्रेमाचे भविष्य. टाईप करा लव, तुमचे नाव स्पेस पार्टनरचे नाव आणि पाठवा तुमच्या पप्पांच्या मोबाईलवर. त्याचा मला मेसेज आला, पप्पांच्या मोबाईलवरती? मग तर झालेच माझ्या प्रेमाचे कल्याण. त्याचा रिप्लाय बघून मी त्याला हसण्याचे इमोजी पाठवले. 13 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबरपर्यंत माझी इंटरनल एक्झाम होती. तो मला स्टडी कर असा सांगायचा. मी त्याचे खूप ऐकायची, हो बाबा स्टडी करते मी, ओके. एक्झाम असल्यामुळे आमचं फोनवरती पण बोलणं कमीच व्हायचं. आज माझा शेवटचा पेपर होता. पेपर देऊन मी खूप हॅप्पी होते. खरं कारण म्हणजे त्याच्याशी बोलता येणार होतं म्हणून. मी त्याला सांगितले, अरे दिवाळीसाठी घरी जाणार आहे आणि 27 तारखेला जळगावला येणार आहे. तो म्हटला, मी पण दिवाळीसाठी घरी येतोय 21 तारखेला. मी त्याला विचारले, मग पुण्याला कधी जाणार आहे? मी 26 तारखेला पुण्याला रिटर्न येईल. सोनू, पेपर कसे गेलेत? पेपर छान गेले, 2 थोडे कठीण गेले, पण ठीक आहे, होऊन जाईल. तो पुन्हा गाणं म्हणायला लागला. मी त्याला म्हटले, तुला एकच गाणे येते का रे? तो म्हटला, हे गाणे मला खूप आवडते म्हणून म्हणतो, पण मला नाही आवडत हे गाणे. बरं तुला सांग, तुला कोणतं गाणं येतं, तू म्हणून दाखव ना मला. मग मी त्याच्यासाठी गाणे म्हटले, जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल आ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
माझ्यासोबत तो पण गाणं म्हणायला लागला. माझ्यापेक्षा त्याचा आवाज छान होता. रात्री बराच वेळ गप्पा मारून आम्ही झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी मी पण गावाकडे निघून गेली. 23 तारखेला दिवाळी होती. मी त्याला दिवाळीचे खूप सारे मेसेज केले, हॅपी दिवाळी. त्याने पण मला मेसेज केला, हॅपी दिवाळी. मी त्याला सांगितले, मला तुझ्या आईशी बोलायचे आहे. ठीक आहे म्हणे, कर संध्याकाळी फोन. मी त्याला संध्याकाळी फोन केला, हॅपी दिवाळी. त्याने पण मला हॅपी दिवाळी म्हटले आणि त्याच्या आईजवळ फोन दिला. त्याने फोन दिला आणि मी त्यांना पण म्हटले, हॅपी दिवाळी मावशी. त्या पण खूप छान बोलत होत्या माझ्याशी. मला त्यांनी एक्झामविषयी विचारले. नीट अभ्यास कर आणि प्रॅक्टिकलकडे नीट लक्ष दे असे सांगितले. त्या मला म्हटल्या, फटाके फोडून झाले का? मी म्हटले, हो झाले ना, पण आमच्या गावी जास्त फटाके नाही फोडत. त्या मावशींनी मला एक्झाम आणि प्रॅक्टिकलसाठी ऑल the best दिलं. मी त्यांना म्हटले, आमच्याकडे फराळ खायला या. हो म्हणे, येऊ कधीतरी. तू पण ये आमच्याकडे फराळ करायला. मी म्हटले, हो येईल ना. मग आम्ही फोन कट केला. 24 तारखेला पाडवा होता. आम्ही सर्व घरी बसलो होतो. माझ्या भावाने माझ्या पप्पांना माझे नाव सांगितले. पप्पा ही त्या मुलाशी फोनवरती बोलते, हिला तुम्ही रागवा असे सांगितले. मग माझ्या पप्पांनी मला त्याची सर्व माहिती विचारली. त्याची बर्थडेट विचारली, तो कुठे जॉब करतो, बरीच माहिती विचारली. मी तर घाबरून गेले, बापरे, पप्पा मला काय विचारत आहे. पण पप्पा काही बोलले नाही. मलाच चिडवायला लागले. त्याच्या आईचा स्वभाव तर खूप खराब आहे असे खोटे खोटे सांगू लागले. मला माझी बहीण बोलली, पप्पा कशाला खोटे बोलताय, ती बोलली त्याच्या आईशी काल फोनवरती. आम्ही सगळे हसायला लागलो. मग माझी आई बोलली, त्याच्या आईचा स्वभाव खूप छान आहे. सर बऱ्याच वेळेला सांगतात त्याच्या फॅमिलीच्या गोष्टी, खूप छान फॅमिली आहे त्याची. हे ऐकून मला माझे पप्पा बोलले, त्याला फराळ करायला बोलव आपल्या घरी. मला धक्काच बसला. मी पप्पांना म्हटले, खरंच का? पप्पा म्हटले, हो खरंच बोलव. मला खूप आनंद झाला पप्पा असे बोलले तर. 25ला भाऊबीज होती. मी मामांकडे जाणार होते. मग मी आईला म्हटले, फोन लावू का त्याला? आई म्हणाली, लाव ना. मी त्याला कॉल केला. ए, तू माझ्या घरी फराळ करायला कधी येणार आहे? माझ्या आईबाबांनी तुला बोलवले आहे. तू येशील ना? तो म्हटला, अगं मी पण माझ्या मामांकडे आलो आहे, मावशीकडे जातोय, पण सांगतो तुला, ओके? मी त्याला म्हटले, ठीक आहे, तू मामांकडून येताना ये आमच्याकडे. बघतो, सांगतो मी तुला. पण त्या दिवशी त्यालाच उशीर झाल्यामुळे तो आमच्या घरी काही आला नाही आणि 26ला रिटर्न पुण्याला निघून गेला. त्याला मी रात्री कॉल केला, कुठे आहे? तो म्हटला, ट्रॅव्हलमध्ये आहे, भुसावळला आली आहे. ओके, मी पण जाते उद्या जळगावला. हॅपी जर्नी. चल बाय, बोलूया उद्या. Thank you dear. आणि हो, बोलूया उद्या. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.